नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेले तीन हजार दोनशे अडतीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेले तीन हजार आठशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे सत्तर रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी अवकालेले बारा हजार क्विंटल, जास्तीत दर अठराशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे.